नमस्कार. Halad rusli kunku hasal ह्या मालिकेत आपण पाहत आहोत दुष्यंत कृष्णासाठी देवाकडे नवस करतो आणि देवाचा नवस पूर्ण करण्यासाठी हातावरती ज्योत घेऊन तो मंदिराच्या पायऱ्या गुडघ्यांवरती चढत असतो आणि फायनली तो मंदिरात पोहोचलेला असतो. देवापुढे तो ती ज्योत ठेवतो आणि आपल्या ज्योतिबाला सांगू लागतो की हे भगवंता, माझ्या बायकोला लवकरात लवकर बरं कर, तिला मरणाच्या दारातनं वापस आण. आणि बघता बघता चमत्कार घडला. इथे कृष्णाची हाताची बोटं हलू लागतात. तिथे कृष्णाची सासरे तिचा हात पकडतात, तिला हाक मारतात. बाळा म्हटल्या म्हटल्या ती डोळे उघडून पाहू लागते आणि डोळे उघडल्यानंतर तिच्या सासऱ्यांना पाहते आणि सासऱ्यांना इतका आनंद होतो की आपली सूनबाई शुद्धीवर आली. तिच्याशी ते बोलू लागतात, बाळा तुला बरं वाटतंय ना? ती डोळ्यांनी खुणवू लागते आणि इशारा देते हो. तितक्यातच ते फोन करू लागतात दुष्यंतला आणि त्यांचा फोन बंटीने उचललेला असतो. मग त्याला सांगू लागतात की इथे कृष्णा शुद्धीवर आलेली आहे, तुम्ही लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये या. ही बातमी तो लगबगीने जाऊन दुष्यंतला सांगू लागतो. दुष्यंत देवासमोर हात जोडून हट्ट करून बसलेला असतो. त्याला कळल्या कळल्या तो सुटलेला असतो दवाखान्यात येण्यासाठी. दवाखान्यात आल्या आल्या सगळ्यांना इतका आनंद होतो की दुष्यंत आलेला आहे आणि तो कृष्णाचा हात स्वतःच्या हातात घेतो. तिला म्हणू लागतो की तू लवकर बरी हो, लवकर घरी चल. आणि असं म्हणत असतानाच तिने त्याच्या हातातला हात स्वतःचा खेचून घेतला. दुष्यंतला कळेच ना काय झालं. तो विचारू लागतो, काय झालं गं? तिच्या तोंडावरनं मायाने हात फिरवणार तर तिने चेहरा तिचा फिरवून घेतलेला आहे. इथे दुष्यंतला प्रश्न पडलाय की असं का करत आहे? दुष्यंतच्या आईला भीती होती ना की ती शुद्धीवर येणार, दुष्यंत तिला घरी आणणार, पण झालं भलतंच. आता इथे गैरसमज इतका छान पसरलेला आहे कृष्णाच्या मनात, त्याच्यामुळे ती काही आता घरी येणार नाही. त्याच्यामुळे तिला इथे दुष्यंतच्या आईला आणि पूजाला आनंद झालेला आहे. कृष्णाच्या डोळ्यासमोर तिचा झालेला विश्वासघात दिसू लागतो. आपल्याच बहिणीचं प्रेम आपण आपल्या स्वतःच्या पदरात पाडून घेतले ह्या गोष्टीचं गिल्ट वाटतं. तिच्यासमोर ते डोळ्यासमोर ते क्षण येतात आणि त्याच्यामुळे तिने आता ठरवलेलं आहे दुष्यंतपासून दूर जायचं. दुष्यंतच्या हातातनं हात तिने काढून घेतलेला आहे. आता दुष्यंत पुन्हा तिचं प्रेम मिळवण्यासाठी जे काही प्रयत्न करेल त्याला यश मिळणार का आणि ही जोडी पुन्हा एकदा एकत्र येणार का, हे सगळं काही पाहण्यासाठी चॅनलला आपण नक्की लाईक करा. पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. चला तर मग आपण पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसोबत. धन्यवाद.